जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण हा व्हिडिओ डीजे प्रल्हाद या भावाच्या कमेंटनुसार घेऊन आलेला आहे. या भावाने आपल्याला कमेंट केली होती, कान्हा केलं तू मला खुळं अशा प्रकारे एक नवीन सॉन्ग आहे, या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग करा. त्यामुळे मित्रांनो आज आपण या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरत असतो ते सर्व मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बीटमार्क पोर्ट लिंक आणि सेक्युरेट पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्यास जर प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण व्हिडिओला लाईक केल्यानंतर मला प्रोत्साहन मिळते की आपण नवीन व्हिडिओ एडिट करायला चांगले वाटते. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहिल्यानंतर व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया आणि प्रिव्ह्यू व्हिडिओ पाहिल्यानंतर आपली व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
ना पाहिना दिवस रात्र येऊन घाली तो घोळ, ना पाहिना दिवस रात्र येऊन घाली तो घोळ, आनंदाचा बाळ. kanha mala kel khul, मी झाले दिवानी तुझ्यामुळं. kanha mala kel khul, मी झाले दिवानी तुझ्यामुळं.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बीटमार्क पोर्ट लिंक पाहायला मिळून जाईल, तिथून जाऊन ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे मी तुम्हाला दोन ग्रुप दिलेले आहेत, ही दोन ग्रुप आपल्याला एडिट करायचा आहे. तर मित्रांनो, हे ग्रुप एडिट करायच्या अगोदर आपल्याला इथे प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि तुम्ही ज्या फोल्डरमध्ये मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर आपल्याला ते ओपन करायचे आहे आणि त्यामधून एक कोणताही फोटो आपल्या बॅकग्राऊंडसाठी इथे घ्यायचा आहे. तर मित्रांनो, मी साधा सिंपल हा जो फोटो आहे इथे प्लसवर क्लिक करून बॅकग्राऊंडसाठी घेतो आणि वरती तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्बिनेशन एरियावर क्लिक करायचे आहे आणि हा फोटो मित्रांनो तुम्हाला डबल बीट मार्क पाहायला मिळून जाईल, तिथपर्यंत आपल्याला वाढून घ्यायचा आहे आणि थोडं समोर यायचे आणि या साईडला तीन रेषा पाहायला मिळेल त्यावर क्लिक करायचे आहे, म्हणजे लॉंग प्रेस करायचे आहे आणि आपला ॲडिओच्या वरती घ्यायचे, म्हणजे अशा प्रकारे बॅकग्राऊंडला घ्यायचे आहे. त्यानंतर हे दोन ग्रुप आपल्याला एडिट करायचे आहे. तर खालचा जो ग्रुप पाहायला मिळत आहे त्या ग्रुप आपल्याला क्लिक करायचे आहे आणि एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर ते फोटोचे ऑप्शन पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, कोणताही फोटो आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर बघा मी हा फोटो इथे सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर ते बॅक यायचे आहे.
आणि जो दुसरा ग्रुप आहे म्हणजे त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला इथे सात ग्रुप पाहायला मिळून जाईल, हे सातही ग्रुप आपल्याला एडिट करायचे आहे. तर आपल्याला हे दोन नंबरचा ग्रुप पाहायला मिळून जाईल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे फोटो ऑप्शन पाहायला मिळेल, यावर क्लिक करून कलर फिलवर क्लिक करून या ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला फोटो इथे ॲड करायचा आहे. बघा मित्रांनो, कोणताही फोटो ॲड करू शकता. बघा मी हा फोटो इथे ॲड केलेला आहे. त्यानंतर इथे बॅक यायचे आहे, परत दुसरा ग्रुपसुद्धा आपल्याला इथे एडिट ग्रुपवर क्लिक करून कलर फिलवर क्लिक करून यामध्ये फोटो आपल्याला इथे अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो फोटो इथे ॲड होत नसेल तर थोडे बॅक यायचे, मोहन ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे फोटो व्यवस्थित ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो मी इथे थोडं झूम करतो आणि फोटो व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचं. बघ मी इथे व्यवस्थित ॲड केलेलं आहे, त्यानंतर इथे बॅक आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे सर्व ग्रुप आपल्याला इथे एडिट करून घ्यायचे. सर्व ग्रुप एडिट केल्यानंतर हे ग्रुप मागे पुढे होत असतात. तर मित्रांनो आपल्याला काय करायचे, इथे या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि सिलेक्ट ऑल लेअरवर क्लिक करायचे आहे आणि या ऑप्शनवर क्लिक करून सर्व आपल्याला इथे व्यवस्थित या इथपर्यंत आपल्या ही जी बीट मी तुम्हाला दिलेली आहे पाच पॉईंट वीस सेकंदापर्यंत इथपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित वाढवून घ्यायचे. सर्व ग्रुप आपल्याला व्यवस्थित एडिट करून घ्यायचे. त्यानंतर ते बॅक घ्यायचे आहे. तर बघा हा ग्रुप इथे मागे गेलेला आहे. तर मित्रांनो आपल्याला या ग्रुपवर क्लिक करायचं आहे आणि या बीट्सपर्यंत यायचे आहे आणि इथपर्यंत आपल्याला अशा प्रकारे इथे वाढवून घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे मी इथे वाढवलेलं आहे. त्यानंतर इथून समोर आपल्याला सर्व फोटो फुल स्क्रीनमध्ये ॲड करायचा आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला एक फोटो इथे ॲड करून दाखवतो. बघा अशा प्रकारे प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे, फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉलर फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे आहे. फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर मग ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे फोटो व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर या तीरवर क्लिक करून समोरचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे फुल स्क्रीनमध्ये सर्व जे फोटो आहे शेवटपर्यंत ॲड करत जायचे आहे. तर मित्रांनो मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला सर्व फोटो ॲड करायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे स्टार्टला यायचे आहे. स्टार्टला आल्यानंतर इथे प्लसवर क्लिक करायचे आहे, चौकोनी आपल्याला इथे सेप घ्यायचं आहे आणि वरती तीन डॉटवर क्लिक करून स्टेज टू कॉम्पिटिशन यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर बॉर्डर शॅडोवर क्लिक करायचे आहे, स्ट्रोक अँड क्लिक करायचं आहे आणि जो कलर आहे तो आपल्याला इथे व्हाईट घ्यायचा आहे. व्हाईट घेतल्यानंतर याची लेंथ आहे आपल्याला इथे सात किंवा आठपर्यंत वाढून घ्यायचे, म्हणजे आपल्याला इथे बॉर्डर ॲड करायची आहे. त्यानंतर इथे बॅक घ्यायचे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ऑप्शन आपल्याला क्लिक करायचे आहे आणि आपल्याला इथे शॅडो पेंज तयार करायचे आहे. त्यासाठी आपल्याला यावर क्लिक करायचे, म्हणजे ही जी ब्लॅक कलर आहे आपल्याला इथे सेंटरला घ्यायचं आहे, व्हाईट कलर आपल्याला या साईडला आपल्याला अशा प्रकारे इथे घ्यायचं, थोडं वरती इथे घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर इथे खाली या व्हाईट कलरवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करून हा जो कलर आहे पूर्ण इरेज करायचा आणि वरती बरोबर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपला पूर्ण व्हिडिओच्या आपल्याला इथे शेवटी यायचे आहे. पूर्ण व्हिडिओच्या शेवटी आल्यानंतर थोडे बॅक घ्यायचे आहे, या ऑप्शन क्लिक पूर्ण व्हिडिओ आपल्याला ते लावून घ्यायचे आहे. त्यानंतर परत इथे स्टार्टला यायचे आहे. स्टार्टला आल्यानंतर इथे प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो दिवाणी कान्हाची अशा प्रकारे मी तुम्हाला टेक्स्ट दिलेली आहे ती इथे घ्यायची आहे. मोहन ट्रान्सफर क्लिक करून याची जी साईज आहे आपल्याला थोडी मोठी करायची आहे आणि या ऑप्शनवर क्लिक करून व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी इथे लावून घ्यायची. ती लावल्यानंतर पूर्ण व्हिडिओ आपल्याला ते शेवटी यायचे आहे. शेवटी आल्यानंतर मित्रांनो थोडी बॅक घ्यायची, या ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. बा अशा प्रकारे तुम्हाला ती हे पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो ही आपल्याला काय ते स्टार्टला येते ही तुम्हाला मी इथे पेज दिलेला आहे. तर मित्रांनो हे आपल्याला इथे कट करून घ्यायचे कारण ते व्यवस्थित आपल्याला ते दिसत नाही. त्यासाठी मित्रांनो आपल्याला थोडे इथे डाऊन करून घ्यायचे. ते डाऊन कसे करायचे मी तुम्हाला ते सांगून देतो. तर बघा हे जे कान्हा पी एन जी तर आपल्याला इथून ही मागचा जो पार्ट आहे ते कट करायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे डबल बीट मार्कपर्यंत आल्यानंतर कट करायचे आहे. त्यानंतर जे आपले शॅडो पी एन जी आहे ते शॅडो पी एन जीवर आपल्याला ते क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर कलर फिलवर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो आपल्याला इथे खालीवर इथे करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो तो करण्यासाठी आपल्याला इथे ऑप्शन दिलेलं आहे, तर आपण थोडं खाली करून घेऊया म्हणजे व्यवस्थित इथे दिसून जाईल. तर अशा प्रकारे थोडे इथे खाली घ्यायचे म्हणजे अशा प्रकारे शॅडो पी एन जी इथे पाहायला मिळून जाईल. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला इथे पाहायला मिळून जात आहे. तर अशा प्रकारे ही शॅडो पी एन जी इथे ॲड झालेली आहे आणि आपण इथे ही दिवानिका आणि ही सुद्धा आपल्याला व्यवस्थित ॲड करून घेतलेली आहे. ते ॲड केल्यानंतर परत मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि तुमच्या चॅनलचा जो लोगो तुम्ही तयार केलेला असेल तो लोगो इथे ॲड करायचा आहे किंवा मित्रांनो तुम्ही तुमचे स्वतःचं नावसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला खाली एडिट टेक्स्ट ऑप्शन पाहायला मिळतो, तिथून तुम्ही ॲड करू शकता. मी साधं सिंपल माझ्या चॅनलचा लोगो तयार केलेला बघा अशा प्रकारे Marathi Tech म्हणून तुम्ही इथे मोर ट्रान्सफॉर्म क्लिक करून झूमवर क्लिक करून याची साईज थोडी कमी करून घेतो. कमी केल्यानंतर मित्रांनो या ऑप्शनवर क्लिक करून व्यवस्थित आपल्याला कुठे तुम्हाला ॲड करायचं असेल तुम्ही ॲड करू शकता. मी वरती या कोपऱ्यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओचे शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे, या ऑप्शन क्लिक करून पूर्ण व्हिडिओ आपल्याला ते लावून घ्यायचे. बा अशा प्रकारे आपण सर्व मटेरियल व्यवस्थित इथे सेट केलेलं आहे. फक्त आता आपल्याला सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे, त्यासाठी आपल्याला इथे बॅक यायचे आहे. बॅक आल्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बिटमार्क पोर्ट सॉरी मित्रांनो सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला मिळतो, तिथून जाऊन ती इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ते इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला सहा फोटोला ते इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो आपल्या पहिल्या फोटोचा जो इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे, त्यासाठी फोटोवर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, तीन डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करून घ्यायचे आहे आणि ते बॅक घेऊन जायचे आहे. त्यानंतर आपल्याला बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे आणि बॅकग्राऊंडसाठी आपण जो फोटो ते ॲड केलेला आहे त्या फोटोवर आपल्याला क्लिक करायचे आहे, इफेक्ट क्लिक करून तीन डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट आपल्याला ते क्लिक करायचे आहे. त्यानंतर ते बॅक यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि दोन नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. त्यासाठी या फोटोवर आपल्याला क्लिक करून हा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे आहे, परत बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो जी डबल बिटमार्क आहे म्हणजे जिथपर्यंत ग्रुप आहे तिथपर्यंत यायचे आहे आणि जो पहिला फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करायचे, इफेक्ट करून तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे. त्यानंतर याच्या समोरचे आपल्याला दोन फोटो सोडायचे आहेत, तिसऱ्या फोटोला आपला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा बा अशा प्रकारे. परत मित्रांनो याच्या समोरचे दोन फोटो सोडायचे आणि तिसऱ्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो दोन फोटो सोडायचे, एका फोटोला इफेक्ट पेस्ट करत जायचे या डबल बिटमार्कपर्यंत. त्यानंतर समोर यायचे, समोर तुम्हाला डबल इथे एकवीस पॉईंट पंचवीस सेकंदापर्यंत यायचे. इथे सुद्धा याच्या समोरच्या एका फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे मोठ्या फोटोच्या समोरचा. त्यानंतर परत याच्या समोर तुम्हाला दोन फोटो सोडायचे आणि एका फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे बघा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे इथे शेवटपर्यंत ॲड करत जायचे, म्हणजे दोन फोटो सोडायचे, एका फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचे. फक्त हे मोठ्या साईजचे जे फोटो पाहायला मिळतात त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा नाही. त्यानंतर इथे बॅक यायचे, परत मित्रांनो सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि तीन नंबरच्या फोटोची इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. तर बघा तीन नंबरच्या फोटोवर क्लिक करून हा इफेक्ट त्याला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर ते बॅक यायचे, परत बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो डबल बिटमार्कपर्यंत आल्यानंतर पहिल्या फोटोला आपण रिपीट पेस्ट केलेला आणि मी तुम्हाला जे दोन फोटो इथे सोडा सांगितले होते त्या फोटोवर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा. बघा दोन नंबरच्या फोटोला क्लिक करून हा इफेक्ट मी त्याला पेस्ट केलेला आहे. तिसऱ्याला सुद्धा पेस्ट केलेला आहे. मित्रांनो अशा प्रकारे पेस्ट करायचे आहे. जे जे दोन दोन फोटो आपण सोडलेले आहे त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा, फक्त हे मोठ्या साईजच्या तीन फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा नाही. त्यानंतर ते बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि चार नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला ते कॉपी करून घ्यायचं. बघा चार नंबरच्या फोटोचा इफेक्ट आपण इथे कॉपी करूया. तर बघा चार नंबरच्या फोटोवर मी ते क्लिक करून हा इफेक्ट इथे कॉपी केलेला आहे. कॉपी केल्यानंतर इथे बॅक आलेला आहे. बॅक आल्यानंतर परत बिटमार्कमध्ये जायचे आणि समोर यायचे. समोर तुम्हाला डबल बीट मार्क पाहायला मिळून जाईल. त्याच्या समोरचा जो फोटो आहे मोठ्या साईजचा त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा बघा अशा प्रकारे. त्यानंतर ते बॅक यायचे, परत मित्रांनो सेक इफेक्टमध्ये जायचे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर पाच नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे ते आपल्याला ते कॉपी करून घ्यायचं. तर बघा हा पाच नंबरचा फोटोचा जो इफेक्ट आहे मी ते कॉपी केलेला आहे. त्यानंतर ते बॅक यायचे, परत मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे आणि समोर यायचे. समोर आल्यानंतर हा जो मोठा साईजचा फोटो पाहायला आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला आपल्याला इथे पेस्ट करायचा बघा अशा प्रकारे. त्यानंतर परत बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि शेवटचा जो फोटो आहे त्याचा इफेक्ट आपल्याला इथे कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर बॅक यायचे आणि परत बिटमार्कमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो समोर यायचे जे मोठा साईजचा फोटो पाहायला आहे त्याच्यासमोर एक पुन्हा एक मोठा साईजचा फोटो पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा बघा अशा प्रकारे. अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो पूर्णपणे तयार होऊन जाईल. आणि व्हिडिओ तयार झाल्यानंतर वरती शेअर ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करायचं आहे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवे बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.